नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या फॅशनमध्ये धमाका करणाऱ्या ब्रासो साड्यांचे दोन नवीन प्रकार, तेही आकर्षक रंगांमध्ये. चला तर मग बघूया कशा आहेत या साड्या. पहिला प्रकार सुंदर अशी ही पिंक ब्रासो साडी. ब्रासो साड्यांमध्ये या पॅटर्नच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये 6 कलर्स अवेलेबल आहेत. या साडीची खासियत म्हणजे यातील ब्लाऊज पीस खूपच सुंदर डिझायनर आहे, त्यामुळे साडी खूप सुंदर व स्टायलिश दिसते. या साडीची किंमत आहे 451 रुपये. या सर्व साड्या तुम्ही घर बसल्या अगदी कमी किंमतीत मीशो ॲपवरून ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला जी साडी आवडली असेल त्या साडीच्या कॉर्नरमध्ये एक प्रोडक्ट कोड आहे, तो मीशोवरती जाऊन सर्च करा आणि ऑर्डर करा. दुसरा प्रकार बांधणी पॅटर्नमधील ब्रासो साडी. खूपच सुंदर अशी सॉफ्ट फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. सोबत बॉर्डरच्या कॉम्बिनेशनमध्ये रनिंग ब्लाउज पीस आहे. यामध्ये 9 कलर्स अवेलेबल आहेत. याची किंमत आहे 520 रुपये. तर मंडळी, या होत्या सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साड्यांचे दोन आकर्षक प्रकार. तुम्हाला या साड्या कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच आणखी सुंदर फॅशन आयडियांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.